राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
महाविकास आघाडीचे सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्व जनता यांचे मी या ठिकाणी हात जोडून पहिल्यांदा आभार मानतो. आणि आपला माणूस आपल्यासाठी ही जी भूमिका घेऊन आलेलो आहे, हीच भूमिका उद्यापासून जनतेच्या सेवेसाठी ठेवून अहोरात्र जनतेची सेवा करील, हा शब्द या निमित्तानं मी पहिल्यांदा देतो.
एकीकडे महायुतीने मोठी ताकद लावलेली होती, मुख्यमंत्र्यांसह इथले सगळे जे नेते आहेत यांनी तुम्हाला पाडण्यासाठी मोठा प्रयत्न केला, मात्र तरी त्यांना त्यावर मात केली आणि दोन्ही जागा तुमच्या निवडून आल्या. काय आनंद आहे?
निश्चितपणानं आनंद या गोष्टीचा आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अनेक प्रयोग प्रयोग करण्यात आले, त्या प्रयोगाला मात्र जनता बळी पडली नाही. जनतेनं ठरवलं होतं की आपला माणूस आपल्यासाठी भाऊसाहेब वाकचौरे हा निश्चित केला होता आणि या मतदानामध्ये जनतेनं ते दाखवून दिलेलं आहे.
समोरचा पैलवान म्हणवणाऱ्याला तुम्ही चारही मुंड्या चीत केलेला आहे साहेब आज.
विजयाचं श्रेय कोणाला द्या? काय सांग?
निश्चित चारही मुंड्या चीत ही तुमची भाषा झाली, पण जनतेनं निष्क्रिय जो माणूस होता त्याला घरी पाठवायचं काम केलं आणि जनतेच्या दृष्टीनं मला वाटतं 10 वर्ष जो मतदारसंघ मागं गेला त्याला परत पूर्वज आणण्यासाठी आपला माणूस निवडून दिला. हे जनतेनं ठरवलेलं आणि केलेलं महान कार्य असं मी समजतो.
10 वर्ष जे मागं राहिले त्यासाठी आता नवीन जोमानं काय भूमिका राहणार आहे? म्हणजे आपल्या मतदारसंघाच्या विकास.
अनेक ज्या गोष्टी आज या मतदारसंघामध्ये ज्या अपेक्षित गोष्टी आहेत, प्रमुखतः पाटपाण्याचे जे काही प्रश्न आहेत या मतदारसंघातील हा संपूर्ण मतदार शेतीचा आणि पाटपाण्याचा आहे. तर शेतीचे जे जे काही प्रश्न आहेत ते हमी भावापासून तर पाटपाण्यापर्यंतचे सर्व असतील, चाऱ्यांचे असतील, पोटचाऱ्यांचे असतील, कालव्यांचे असतील किंवा नवीन पाणी उद्भवाचे असतील किंवा येणारं नवीन पाणी जे चालू आहे की जे उद्भव जे वाहून जाणारं पश्चिमेला पाणी ते मराठवाड्याला न्यायचं आहे, ते पहिलं आम्हाला दिलं पाहिजे. समन्यायी पाणी वाटप कायद्यातील 8 TMC पाणी जे नेलं जातं आहे त्याचं त्या कायद्याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे. असे अनेक रुंदीकरण कालव्याचं आहे, निळवंड्याचे जे डावा उजवा कालवा आहे त्याच्या पोटचाऱ्याचे प्रश्न आहेत, ते पाणी देखील सर्व भागात मिळालं पाहिजे. पिण्याच्या पाण्याचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नासंबंधाने विषय असेल, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, महामार्गाचे असतील. पण प्रभुत्व माझं एक मोठं ध्येय आहे की हा मतदारसंघ पर्यटन आणि तीर्थक्षेत्राच्या निमित्तानं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जसं या पद्धतीनं शिर्डीच्या साईबाबांच्या नावानं, शनी शिंगणापूरच्या तीर्थक्षेत्रानं देशाच्या आणि जगाच्या नकाशावर shirdi लोकसभा मतदारसंघ चमकतो आहे, तो या पर्यटनाच्या निमित्तानं चमकवण्याचा एक माझा मानस आहे.
देशातलं चित्र आपण जर बघितलं तर मोदींनी किंवा भाजपने नारा दिला होता 400 पारचा, मात्र ते 300 पार देखील जाऊ शकले नाही. कुठेतरी लोकांनी नाकारले भाजपला आणि एनडीए.
आता याचं विश्लेषण तुम्हीच केलं पाहिजे, तुम्हीच ठरवलं पाहिजे. जे स्पष्ट दिसतं आहे की यामध्ये जनतेची मनामधली काय स्थिती आहे या देशातील मतदाराची, ती या निमित्तानं पुढे आलेली आहे. तिचं विश्लेषण तुम्ही केलं तर मला वाटतं फार चांगलं होईल, ते करावं आणि जनतेला सांगावं.
नगर जिल्ह्यात दोन्ही जागांवरती
आपल्यावर लोखंडेने आरोप केले होते, मात्र आपण बोललो होता का मी निवडून आल्यावर त्याची चौकशी लावतो.
होय, आता बघूया. आजच मी निवडून आलेलो आहे, पाहूया.
आजचा दिवस सोडा आम्हाला.
आनंदाचा दिवस आहे आज ना काय
आणि कशाला ते घाणीचं नाव घेता?
साहेब, नगर जिल्ह्यात
10 वर्षानंतर तुमचा वनवास संपलेला आहे. आजचा हा विजय तुम्ही कोणाला समर्पित करता?
आजचा <laughs> समर्पित म्हणजे वनवास तर नाही मी म्हणत त्याला, तुम्ही म्हणत असाल. मी तरी नव्हतो, पदावर नव्हतो एवढंच होतं, पण जनतेची सेवा करत होतो, जनतेमध्ये होतो, जनतेच्या प्रश्नामध्ये होतो, सुखामध्ये होतो, दुःखामध्ये होतो. तेव्हा हा परत विजय हा जनतेलाच मी समर्पित करतो, साईबाबांना समर्पित करतो. आणि आदरणीय या पक्षाचे जे खऱ्या अर्थानं शिल्पकार आहेत, म्हणजे आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्या चरणी देखील मी हा समर्पित करतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते, त्यांना काय उत्तर देणार तुम्ही? त्यांना जनते
जनतेने मला पाहिलेलं आहे आणि तुम्ही मला पाहिलेलं आहे, टिपलेलं आहे.
नाही,
अनेक चित्रातून तुम्ही मला टिपलेलं आहे, आता टिपलं <laughs> आणि एकदा होऊन जाऊ दे ना.
तुम्ही यांची त्यांची बराबरी लावा ना एकदा.
वस्ताद कोण आहे, पैलवान कोण आहे? वस्ताद आणि पैलवान, वस्तादाची पण भाषा वापरली, पैलवानकीची भाषा वापरली. आता आहे पुढचं सारं मैदान, त्या मैदानात बघूया आता कोण जिंकतं आणि कोण वरचढ ठरतं ते पाहू आपण.
ओके.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर.